मराठा आरक्षणाची लढाई आता दिल्लीमध्ये लढवली जाणार आहे, कारण मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये आता जाट समुदायाने साथ दिलेली आहे. तेरा जानेवारीला दिल्लीमध्ये मराठा महासंघ, जाट महासभा आणि गुजर मराठ्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीमध्ये आंदोलनाची पुढची दिशा ठरवली जाणार आहे.
इकडं जाट समाज फार मोठा आहे, महाराष्ट्रात मराठा समाज आहे आणि चौदा राज्यामध्ये मराठा, जाट, पाटीदार, गुजर मराठा असा समाज आहे, पण तो आरक्षणपासून वंचित आहे. आता काल जी बैठक झाली उत्तराखंडमध्ये, त्या बैठकीत असं ठरलं की तेरा जानेवारीला सर्व समाजांना बोलवून घ्यायचं, समाजाचे प्रतिनिधी बोलायचे, जास्त लोक नाही बोलायचे, समाजाचे प्रतिनिधी प्रत्येक राज्यातले दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच असे प्रतिनिधी बोलायचे आणि बोलून आरक्षणासंदर्भात एक चर्चा करायची आणि दिल्ली येथे एक आंदोलन उभं करायचं, यासाठी ही बैठकीत निर्णय झालेला आहे.